फक्त एक नारळ देतो अनेक प्रकारचे पूजेचे पूर्ण लाभ. जाणून घ्या या नारळाचे 9 प्रकारचे न ऐकलेले तोडगे आणि उपाय. नमस्कार, UmaShekhar aadhyatma या यूट्यूब चॅनलचा एक खास व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि व्हिडिओच्या खाली श्री गुरुदेव दत्त असे कमेंट करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. भारतीय धर्म आणि संस्कृतीत नारळाला खूप महत्त्व आहे. मंदिरात नारळ फोडण्याची किंवा अर्पण करण्याची प्रथा आहे. हिंदू धर्मात झाडांचे गुणधर्म योग्यरित्या ओळखून आणि त्यांचे महत्त्व समजून घेऊन त्यांना धर्माशी जोडले गेले आहे. त्यात नारळाचे झाड देखील समाविष्ट आहे. नारळाला श्रीफळ असेही म्हणतात. हे त्याच्या धार्मिक महत्त्वाबरोबरच औषधी गुणधर्मामुळे देखील श्रेष्ठ म्हटले जाते. नारळ हा ऊर्जेचा खूप चांगला स्रोत आहे, म्हणून तुम्ही तुमच्या आवडीच्या ठिकाणी नारळ वापरू शकता. नारळाची चटणी नारळापासून बनवली जाते आणि भाज्यांमध्येही नारळाचा वापर केला जातो. प्रथिने आणि खनिजाव्यतिरिक्त नारळामध्ये सर्व पोषक घटक चांगल्या प्रमाणात असतात. नारळामध्ये जीवनसत्वे, पोटॅशियम, फायबर, कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि खनिजे मुबलक प्रमाणात आढळतात. नारळात कोलेस्टेरॉल नसते, म्हणून नारळ लठ्ठपणा दूर करण्यासाठी देखील मदत करतो. आपण जाणून घेणार आहोत नारळाचे 9 चमत्कारिक उपाय. पहिला उपाय आहे कर्ज फेडण्यासाठी. जाईच्या तेलात सिंदूर मिसळून नारळावर स्वस्तिक चिन्ह बनवा. हनुमानजीच्या मंदिरात काही भोग, लाडू किंवा गूळ चणा घेऊन जा आणि तिथे त्यांच्या चरणी अर्पण करा आणि ऋणमोचक मंगल स्तोत्राचा पाठ करा. तुम्हाला त्वरित फायदा होईल. कर्ज फेडण्यासाठी दुसरा उपाय आहे, शनिवारी सकाळी दैनंदिन कामे आणि आंघोळ केल्यानंतर तुमच्या उंचीनुसार एक काळा धागा घ्या आणि तो नारळासोबत गुंडाळा. त्याची पूजा करा आणि तो नदीच्या वाहत्या पाण्यात सोडा. तसेच कर्जमुक्तीसाठी देवाला प्रार्थना करा. दुसरा उपाय आहे व्यवसायात नफा मिळवण्यासाठी. जर तुम्हाला व्यवसायात सतत तोटा होत असेल तर गुरुवारी 1.25 मीटर पिवळ्या कपड्यात नारळ गुंडाळा आणि तो जानव्याच्या धाग्याच्या जोडीसह आणि 1.25 किलो मिठाईसह जवळच्या कोणत्याही विष्णू मंदिरात अर्पण करा. व्यवसाय लगेच सुरू होईल. तिसरा उपाय आहे पैसे टिकवण्यासाठी. जर पैसे टिकू शकले नाहीत, जर वाचवले जात नाहीत तर कुटुंब आर्थिक संकटात सापडते. अशा परिस्थितीत शुक्रवारी देवी लक्ष्मीच्या मंदिरात देवीला जटावाला नारळ, गुलाब, कमळाच्या फुलांची माळा, 1.25 मीटर गुलाबी आणि पांढरे कापड, 1.25 लिटर दही, पांढरी मिठाई आणि जानव्याची जोडी अर्पण करा. यानंतर कापूर आणि तुपाने देवीची आरती करा आणि श्री कनकधारा स्तोत्राचा जप करा. तुम्हाला आर्थिक समस्यापासून मुक्तता मिळेल. हा उपाय आहे कालसर्प आणि शनिदोषासाठी. जर शनी, राहू किंवा केतूमुळे काही समस्या उद्भवत असेल, कोणताही अलौकिक अडथळा येत असेल काम बिघडत असेल, काही अज्ञात भीती तुम्हाला घाबरवत असेल किंवा कोणीतरी तुमच्या कुटुंबाला काही केले आहे असे वाटत असेल तर यापासून मुक्त होण्यासाठी शनिवारी एक न सोललेला पाणीदार नारळ घ्या आणि तो काळ्या कापडात गुंडाळा. वाहत्या पाण्यात 100 ग्रॅम काळे तीळ, 100 ग्रॅम उडीद डाळ आणि एक खिळा घेऊन प्रवाहित करा. हे करणे खूप फायदेशीर आहे. ज्यांच्या कुंडलीत कालसर्पदोष आहे किंवा राहू केतू अशुभ परिणाम देत आहेत त्यांनी सुका नारळ किंवा काळा पांढरा रंगाचा ब्लँकेट दान करावा. वेळोवेळी असे केल्याने तो दोष दूर होतो. हा उपाय आहे यश मिळवण्यासाठी. जर खूप प्रयत्न करूनही एखादे काम यशस्वी होत नसेल तर एक लाल सुती कापड घ्या आणि त्यात नारळ ठेवा आणि त्याला धागा गुंडाळा आणि नंतर तो वाहत्या पाण्यात प्रवाहित करा. पाण्यात प्रवाहित करताना नारळाला 7 वेळा तुमची इच्छा सांगा. हा उपाय आहे आजार किंवा त्रास दूर करण्यासाठी. एक संपूर्ण नारळ घ्या आणि तो तुमच्या डोक्यावर 21 वेळा ओवाळा आणि मंदिराच्या अग्निकुंडात टाका. हा उपाय फक्त मंगळवारी आणि शनिवारी करा. हे 5 वेळा करा. घरातील सर्व सदस्यांवर ओवाळल्यास उत्तम होईल. याशिवाय मंगळवार आणि शनिवार हनुमानजीच्या मंदिरात जा आणि हनुमान चालिसाचा पठण करा आणि त्यांना शाल अर्पण करा. हा उपाय आहे कायमस्वरूपी काम मिळवण्यासाठी. नारळाच्या कवचांना जाळून राख तयार करा आणि त्यात नारळाचे पाणी मिसळून लगदा बनवा. नंतर त्या लगद्याचे 7 पॅकेट बनवा. घराच्या चारही कोपऱ्यात 4 पाकिटे ठेवा. एक घराच्या छतावर, एक पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी आणि एक तुमच्या खिशात. कुणाचीही नजर किंवा सावली त्यावर पडणार नाही याची काळजी घ्या. 7 दिवस संपल्यावर सर्व पाकिट एकाच ठिकाणी गोळा करा. नंतर त्यापैकी एक पॅकेट तुम्हाला जिथे तुमचा उदरनिर्वाह करायचा आहे तिथे ठेवा. ते दाराच्या एका कोपऱ्यात लपवून ठेवा. एखाद्या जाणकाराला विचारून हा उपाय केल्यास ते चांगले होईल. हा उपाय आहे त्रास दूर करण्यासाठी. झोपताना एक नारळ घ्या आणि तो तुमच्या डोक्याजवळ ठेवा. सकाळी उठल्यानंतर शनिवारी नदीत नारळ प्रवाहित करा. लक्षात ठेवा की तुम्ही हे सलग 7 शनिवारी केले पाहिजे. नारळ प्रवाहित करताना हा मंत्र देखील म्हणा, ओम रामदूताय नमः. हा उपाय आहे गरिबी दूर करण्यासाठी. दर शुक्रवारी सकाळी लवकर उठून दैनंदिन कामे संपवून भगवान गणेश आणि धनाची देवी महालक्ष्मीची पूजा करा. पूजेमध्ये एक नारळ ठेवा. पूजेनंतर तो नारळ तिजोरीत ठेवा. रात्री हा नारळ काढून गणेश मंदिरात अर्पण करा. तसेच गरिबी दूर करण्यासाठी भगवान गणेशाची प्रार्थना करा. कमीत कमी 5 शुक्रवार हा उपाय करा. व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका आध्यात्मिक आणि प्रेरणादायीच्या माहितीच्या व्हिडिओसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.